आ भाऊजी, भाऊजी, आय टाकुरीत काय काय गेलंय बे? हा, इथं गाडी आणायला ट्रॅक्टर आणायला नाही इथं.
आगाला हात लावला मुस्काड लावेल होता कडा एका एसक्यातच नीट करेन तुला.
हा, तुम्ही लय नखरं करायला लागला या. तुम्हाला ट्रॅक्टर ट्रॅक्टर नको.
येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या मागं, येऊ द्या.
येऊ द्या, येऊ द्या कुठं? आ बाजू वा बाजूला तुम्ही उगा लय नखरे करू नका.
सर ना एका कोपऱ्यात नीट करेन सर मागं. येऊ द्या,
आ बाजू आ पाहुणा ट्रॅक्टर आलेला का?
येऊ द्या,
ही माणसं टाकुरी पडलेली पाकच.
येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या,
येऊ द्या, येऊ द्या. काय या? इथं काय घरापाशी टाकताय का दगड?
येऊ द्या, येऊ द्या.
या माणसाची बाया थोड्या सकट आकले नाही त्या.
इकडे इकडे मारा जरा, इकडे इकडे असं इकडे मारा सरगे साईडला.
मी इथं उभा राहते, काय व्हायचं ते होती मला. इथंच उभा राहते मी बी.
ए तुला काय कळतं?
आ पाहुणा बाजूला की ट्रॅक्टर आता.
ए अजिबात ऐक नाही. हा कुठे डॉक्टर हे काय म्हणते?
ट्रॅक्टर कुठं टाकायचा? इथं दगड टाकतो ते काय?
अरे मग घर बांधायचं आहे.
घर बांधायचं मी असलं घर बांधते ते काय?
हा अजिबात हलायचं नाही.
नाही नाही नाही.
हा, तुझ्या नाकावर टिचून आम्ही बाबांना दगड आणली ती.
आ पाहुणा माझा आहे का? ओ पाहुणा पैसे देणार नाही ट्रॅक्टरचा.
हा ए फाट पाड रे, ए फाट पाड.
हा
हा चालू दे, उडा उडा.
आ माझा आहे का बरं का ट्रॅक्टर?
हा अजिबात आता कुणाचं ऐकणार नाही, फक्त माझा कारभार आहे इथं.
आ पाहुणा टाकू नका, माझा आहे का?
हा मग निवारा आता करायचं, टिचून निवारा करायचा, टिचून.
हा तिथून निवारा करणार दगड भरून तुम्ही काय हे करता काय?
हा निवारा करायचा, निवारा करायचा, निवारा.
हा निवारा सोडा की मला.
बोलायचं नाही. का सोडायचं?
काय सोडत नाही मला.
दगड पडो.
शारदा भिली, शारदा भिली.
भिऊ दे, भिऊ दे, भिऊ दे.
जाऊ दे, जाऊ दे,
जाऊ दे, जाऊ दे सर.
आ पाहुणा
जाऊ दे, जाऊ दे, सरकार जाऊ द्या.
हा सरकार जाऊ द्या.
ए पुढे बोलायचं नाही. आम्ही घर बांधणार आहे आता. तू काय करणार? एकटी आहे तू आता.
हा एकटे मी.
हा आता आम्ही हा हा, गेला पाहून जाऊ दे आता.
आ वा माझा गैरफायदा उचलू नका. हा आता कशाला सोडला आता रे?
आता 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 काय येत नाही, जाऊ दे पाडतं.
हा पाहुणा गेला आता, जाऊ द्या.
हा
पाहुण्याला पैसे देत नाही. हे दगड बघ, इथं दगड काय बरं टाकले?
काय पैसे फटे ना अगोदर देऊन ठेवले.
हे दगड उचला. हे आता कोपी बसले दगड कसं व्हायचं?
हा मग इथं बांधायचं आहे, इथं बांधायचं, इथलं फाउंडेशन करून इथं बांधायचं आहे.
इथं कुठे बांधायचंय? हा इथं फाउंडेशन करायचं, इथं भरायचं आहे बरं दिसतंय मग.
हा आता अजिबात नाटक करायची नाही. आलं का? आता नाटक करायची नाही ती. इथं कडं आणली ती एवढी मोठं खान माहिती आहे तुला? हा या साईडला काही आणि आता बोलायचं नाही, अजिबात बोलायचं नाही. दगड शेवटी तुझ्या नाकावर टिचून उतारते.
मग मी तुम्हाला दगड आणून दिले, आता का बसले? आता मला सोनं करा. चला चला आता सोनं करा.
काय
तुम्हाला पैसा नाही म्हणताय, दगड आणताय.
मग इथं निवारा करायचं, मग काय करायचं?
मग मला पैसे सोनं पाहिजे. चला.
आता तुला काहीच नाही.
काय नाही कसं मी दगड इथं टाकून दिले तुम्हाला आता.
तो टाकून दिले का?
मग आडवी गेलती म्हणून काय इकडचं काय?
तो आडवी गेलती का आता? हा
मला सोनं घ्या तुम्ही, लय पाक इकड नका.
नाही नाही, आधी घर पुढे काय असेल ती.
हा घर नाही, आधी मला सोनं घेतलं तर मग परत गावडी कसं येतोय मला बघू द्या इथं. मी बी धावते मग.
अगं तुझ्या नाकावर टिचून आणणार
हा तुम्हाला काय वाटतंय दगड ठेवली म्हणजे झालं काय? गावडी इथं बांधा येईलच की का तुम्ही दगडा दगडावर ठेवायचा?
तो. अगं आम्ही भावभावानी रगील झाड दगड आणली ती, रगील झाड.
हा गिलजार आणले दे या.
हा हा, आता पुढे बोलायचं नाही,
हा पुढे बोलायचं नाही.
नाहीतर लय पुढे बोलली तर ही दगडच घालीन तुझ्या.
गाला टकुरीत मरू दे मी, गाला टकुरीत सगळे तेवढंच पाहिजे, हे मेली पाहिजे एवढी.
हा, तेवढंच आहे तुला आड फटा आणल्याशिवाय दुसरं काहीच नाही.
यार पटान तुम्हाला सोनं घ्यायला काय होतंय मग?
हा हा एका मागे एक दगड आईस राहिले घाली त्या नळीतच तुला.
हा नळीत घालल्यावर खाचाल घे पोट भरून आण पाणी मग. हा उपाशी मारचाल. भाऊ लय दिवसाचे ना, भाऊ बी लय दिवसाचं नाही.
वा दहा बारा दिवस घोळ घातला म्हणून तर मी दगड आणली.
हा
आम्ही भावाने हिम्मत करून आणली, कशी आडवी ते बघूच म्हणलं.
हा होय होय लय नखऱ्यात वागू नका, पण गौंडे कसा घर बांधतोय हे मला बघायचं आहे.
हा
आ
हे मी हातान पाया काढून बांधणार.
पाया हातानेच काढ चाल, काय गौंडे काढणार नाही पाया.
मी एक अगे गौंडीच बोलवत नसतो, मी एकटाच पाया खांदून मीच रचणार आहे.
हा तुम्हाला दगडावर ढकलत. होय होय बोला येत असं करा यायला पाहिजे नाही.
हा तुम्हाला कसं समजू नको, सगळ्या कामातनं पळून निघायला भादर आहे भादर.
हा होय होय बादर आहे मला माहिती आहे.
हा तू आता पुढे नाटके करू नको.
हा
दोन टॉयले आणायचे, अजून दोन आणायचे त्या.
आया दोन आणा चार आणा, घर बांधा, पण मला सोनं घ्या आधी, सोनं घ्या परत.
हा
आता मी दगड उतरून दिले तुम्हाला, माझा आहे का?
आता हे सगळं घर दार सगळं झाल्यानंतर पुन्हा बघायचं, तर काय बघायचं नाही अजिबात.
अहो मला सोनं घ्या, चारच तोळे घ्या, लय मागत आहे, चारच फक्त, फक्त चार तोळ.
नाही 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 ए अर्धा ग्रॅम तुला मिळायचं नाही, तू चार तोळ्याकडे केली.
मला चार तोळे सांगितलं मी तुम्हाला. परत परत गावड्याला इथं गावडी येणारच आहे, इथं ध्यानात राहू द्या.
नाही नाही
हा
बांधकाम झालं ना मग करतो सगळं.
हा
बांधकाम झालं ना मग सगळं करणार.
होय होय सगळं करणार आहे.
हा
त्यामुळं म्हणते आधी मला सोनं करा परत तुम्ही हे करा, कळलं का?
असलं काय नाटक सांगायचं मला.
आता दगडालाच बघत बसा, आता काय पोटाला अन्न पाणी लागायचं नाही.
साईडला पडली हेट टाकली ती पोटाला का आम्ही हॉटेलमध्ये जाऊ तुझ्या जीवावर तू.
मी असे दगड फेकून देणार आहे आज, हो का? असे असे दगड फेकून देणार आहे आता.
ए दगड फेकून सांगतो तुला,
हा असे देणार आहे हो का? ते शेणात पडत तिकडे, मला काय घेऊन दिलं. हा मी असे दगड फेकून देणार आहे. गाला टाकून गाला गाला टकून घालायचं तुम्हाला आहे ना?
तुला बघायचं का?
हा
दगड फेकून देते तू, दगड फेकून देते तू.
गा टाका मारून मारून टाका, तेवढंच पाहिजे इकडं.
हा सगळं टाकीला अंगावर दगड पण बोलू नको.
हा हा करताय
हा दगड फेकून देतो, लाज वाटायला पाहिजे की.
लाज वाटाय पाहिजे म्हणजे तुम्हाला सोनं करायला नको म्हणताय, मला दगड मारताय वे.
राक्षसी घरात आहे ती,
ए राहत नाही घरात मी तुमच्या. हा
बघू की घोडं बी आले जवळ मैदान बी आले.
हा मग तेच म्हणलं, मैदान बी जवळच घोडा बी जवळच आहे. बघा मग माझा इसका तुम्हाला अजून कुठं दावलाय मी. दगड आज दगड आणली, ही दगड कुठं जाते ती बघा आता नुसती. हा वाटच्या पलीकडे जाणार.
कुठं जाणार आहे ती? अगं तुझ्या बापाला दगड उचलत नाही आता,
हा माझ्या बापा एवढं तुम्ही काय काम करताय?
हत्तीसारखा दगड उचलतोय.
हा हातीसारखा दगड.
डोंगर
होय होय बघितलं मी.
डोंगर उचलला माणूस आहे डोंगर.
होय होय डोंगर उचललेलं.
हा तू डोंगर उकरून उंदीर काढते, मी डोंगर उचलतोय, आला लक्षात?
हा हा होय होय म्हणून तर ते काय दगड उकरूनच आणली वाटतंय जणून.
हा कसला दगड हत्ती होणी कळालं का?
हा घ्या टकुरीत हाणून, घ्या टकुरीत हाणून, घ्या घ्या टकुरीत.
हा हान बघायला तुला, तुला बघायला का?
नाही टकुरीत घ्या तुमच्या हाणून.
तू ये आता इथं आडवी, तू ये आडवी आता, असं तुला हाणतो.
हा हा आडवी टकुरीत घ्या हाणून, म्हणजे तुम्हाला समज.
हा तुला बघायचं का कसलं दगडायचं असं आहे हा.
नाही टाका मला, मला टाका मारून.
तू बोलायचंच नाही आता.
हा बोलायचं नाही, मी बोलायला म्हणून तर तुम्ही फेकताय का?
बोलायला टाईट आहे आता.
ओय कॉलर टाईट आहे, कॉलर खाली होईल तेव्हा कळेल, कॉलर खाली होईल तेव्हा.
इत- इतके दिवस गप बसलो म्हणून इतके इतके दिवस गप बसलो म्हणून शायनिंग मारू नको तू.
हा शायनिंग नाही मारत मी, तुम्हाला करूनच धावते. अजून काय माझा इसका बघितलाय तुम्ही बी? हा
आता पाणी लावत बस.
उगा लय मला टेन्शन देऊ नका तुम्ही, मला आधी सोनं घ्या. आ तिकडे कुठे गेला थोबाड घेऊन? आ मला सोनं घ्यायचं म्हणजे यांच्याकडे पैसा नाही आणि दगडाला ट्रॅक्टरला पैसा कुठे येतो या? आता गावंड्याला देतील मुलूकभर पैसा, तेव्हा मला नाही ते पैसा नाही आमच्याकडं. आ आणि दुसऱ्याला काय घ्यायचं म्हणलं की यांच्याकडे पैसा पाणी वावा इरडलाय घरावरनं. आ आणि इकडे पैसा येतो याचनी. नाही बोल ना माणूस की लय फायदा उचलते रिया. आम्ही तरी म्हणलं सकाळ पाऱ्या पाट पाट उचलून उठून जोड काय करते नेमकं? मी बी बघत होती ट्रॅक्टर अडवला, पण त्या ट्रॅक्टरवाल्याला सांगितलं ताना ताना ट्रॅक्टर म्हणून. आ आ, ताणला ट्रॅक्टर आणलं म्हणून काय तुम्ही लय मोठं झाला हो काय? आ आता गौंडी येऊन दाखवा इथं मला, दा- दावती मग तुम्हाला मी. गौंडीच कुठला पाय उचलून इथं येतोय मला बघायचंय. हा मग त्यांना बी कळल. जवळ मी काय करत नाही त्यांना वाटतंय काय बोलते काय करते ही त्या.
बोंबल्यात बस बोंबल्यात.
हा बोंबलाच बस भाऊजी, जिंकला नाही अजून तुम्ही, अजून जिंकला नाही, अजून लय करायचंय. हा बघा तुम्ही कसं गौंडी येतोय मला बघायचंय आता. तुम्हाला काय वाटतंय ट्रॅक्टरने दगड उतारले की झालं काम संपलं वे? हा मस्त अजून लय काम आहे या. पत्र यायचं तर हे यायचंय, परत गौंडी यायचंय, परत मग इथं गौंडी येणारच आहे की का तुम्ही हात दगडा दगड रचणार आहे? आ असले दगड आणते रे दगड आणायचं कधी असले आकला नाही त्या. कसली बी दगड, कसले याला तोंड नाही फिन नाही काय नाही, कसली बी दगड उचलले ते घेऊन आले ती. हा उगाच टकोरी पडले आणि मला लय टेन्शन ह्या माणसाने दिलंय. नेमकं ह्यासनी काय वाटतंय काय नाही काय माहिती. पण हे आता दगड आणले ते म्हणून लय खुश झाले दोघं भाऊ भाऊ, पण ह्यांनी आता घरच बांधून दावाव. मी बी पाटत थापट्टी यांचं.